नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बरेच जातक फोन करून विचारत असतात की माझं लग्नाला का उशीर होत आहे, लग्न का होत नाही. त्याच्याबरोबर अनेक जण फोन करून पण विचारत असतात की लग्न झालेलं आहे, आमचं एकमेकांशी पटत नाही, त्यानंतर घटस्फोट घ्यायचा विचार आहे आणि त्यानंतर दुसरं लग्न व्हायचे चान्सेस आहेत का. आणि तिसरे मेंबर असे आहेत की घटस्फोट झालेला आहे आणि माझं लग्न कधी होईल आणि दुसऱ्या लग्नाचे योग आहेत का. अशा लोकांसाठी आपण आज हा व्हिडिओ आणलेला आहे की आपल्या कुंडलीमध्ये द्विभार्या योग आहे का कसं बघायचं आहे. बघूया आपल्या वळूया आपल्या विषयाकडे. कुंडलीतील ही बारा स्थानं असतात, त्यापैकी सातवं स्थान हे वैवाहिक सुखासंबंधीमध्ये असतं आणि शुक्र ग्रह हा वैवाहिक सुखासंबंधी बघितला जातो. सातवं स्थान यावरून आपल्याला लग्न केव्हा होणार आहे, टिकणार आहे किंवा नाही, या सर्व गोष्टींचा अभ्यास सातव्या स्थानावरून केला जातो. आता काय आहे, बारा राशींमध्ये द्विस्वभाव रास म्हणून हा एक भाग असतो. म्हणजे कुठल्या कुठल्या राशी येतात, मिथुन, कन्या, धनु आणि मीन या चार राशी द्विस्वभाव राशी म्हणून असतात. तर या द्विस्वभाव राशी म्हणजे काय आहे की निर्णय घेण्यामध्ये थोडीशी वेळ लागतो किंवा कन्फ्युजन होतं किंवा एक विचार करताना दोन्हीचा विचार केला जातो. अशा पद्धतीनं ह्या द्विस्वभाव राशी असतात. म्हणजे एक निर्णय घ्यायला जमत नाही आणि प्रत्येक वेळेला दोन ऑप्शन समोर असले ठेवलेले असतात. अशा या राशी जेव्हा या सातव्या स्थानामध्ये अंक येतो, म्हणजे हे झालं कुंडलीचं सातवं स्थान, यामध्ये जर तीन, सहा, नऊ, बारा हे जर यापैकी एक जरी अंक असला, म्हणजे या ठिकाणी तिसरी रास मिथुन, या ठिकाणी तिसरी रास कन्या, सहावी रास कन्या, धनु आणि मीन जर हे अंक असतील तर म्हणायचं की सातव्या स्थानामध्ये द्विस्वभाव राशी आलेली आहे. एक. दुसरी गोष्ट, द्विस्वभाव राशींचे राशी स्वामी कोण आहेत बघूया आपण. तीन आणि सहा म्हणजे मिथुन आणि कन्या राशीचा राशी स्वामी आहे बुध आणि धनु आणि मीन राशीचा राशी स्वामी आहे गुरु. म्हणजे बुध आणि गुरु हे जर तीन, सहा, नऊ, बारा या राशीमध्ये असतील तर, म्हणजे उदाहरणार्थ आपण जर बघायला गेलो तर बुध हा समजा धनु राशीमध्ये आहे, बुध हा मीन राशीमध्ये आहे, त्याबरोबर गुरु हा सुद्धा जर मिथुन राशीमध्ये आहे, कन्या राशीमध्ये आहे, धनु राशीमध्ये आहे आणि मीन राशीमध्ये जर असं बुध आणि गुरु हे जर दोन्ही ग्रह जर असतील द्विस्वभाव राशीमध्ये, तो एक म्हणजे दुसरा आहे. तिसरं सप्तमेश तीन सहा नऊ बारा या राशीमध्ये असेल. सप्तमेश म्हणजे उदाहरणार्थ या ठिकाणी समजा सातवं घर आहे, पण या ठिकाणी सातच अंक आहे, म्हणजे सातवी रास कुठली आहे, तूळ रास आहे. म्हणजे शुक्र ग्रह तूळ राशीचा राशीस्वामी आहे शुक्र, म्हणजे शुक्र ग्रह जर या राशीमध्ये येत असेल, मिथुन, कन्या, धनु आणि मीन या राशीमध्ये जर येत असेल तर सुद्धा दुसऱ्या लग्नाचे चान्सेस या ठिकाणी संभवतात. सप्तमेश राहू केतू सोबत त्याच पद्धतीनं समजा या ठिकाणी एक अंक आहे आणि एक अंक म्हणजे मेष रास, मेष राशीचा राशीस्वामी आहे मंगळ, तो जर राहू आणि केतू यांच्याशी संबंधित असेल, म्हणजे जर अंशात्मक युती या राहू किंवा केतू याची जर सप्तमेशाशी होत असेल तर सुद्धा दुसऱ्या लग्नाचे चान्सेस या ठिकाणी ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलेले आहेत. त्याचबरोबर शुक्र कन्या राशी, शुक्र बुधाच्या राशीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी शुक्र सुद्धा या ठिकाणी शुक्र सप्तमे शुक्र जर कन्या राशीमध्ये असेल तर सुद्धा तो निचेचा मानला जातो, कारण पहिल्यांदा घटस्फोट व्हावा लागतो, पहिलं लग्न मोडावं लागतं आणि नंतर दुसऱ्या लग्नाचा विचार केला जातो. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह हा पहिल्यांदा बिघडलेला असतो त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा असे चान्सेस असतात. आणि जर या शुक्रावर गुरुची दृष्टी असेल, शुभग्रहाची दृष्टी असेल तर पहिला घटस्फोट होऊन दुसरं लग्न सुद्धा यशस्वीपणे होऊ शकतं. आता ते केव्हा होणार, जे होणार याला सध्याचं ग्रहमान जे असतं त्याच्यावरून तो अभ्यास केला जातो. अगदीच फक्त जर एक गैरसमज करून घेऊ नका की फक्त द्विस्वभाव राशी या सातव्या स्थानामध्ये आहे तीन सहा नऊ बारा म्हणून आपलं दुसरं लग्न होऊ शकतं, असा गैरसमज करून घेऊ नका. असे हे चार पाच ऑप्शन जर एकत्र एकाच्या कुंडलीमध्ये येत असतील तरच हे ग्रहमान असतं, नाहीतर तुम्हाला वाटायचं माझे सातव्या स्थानामध्ये तीन सहा नऊ बारा आहे म्हणून मी दुसरं लग्न करू शकतो, तर हा गैरसमज होऊ देऊ नका. नाहीतर लोकांच्या मनामध्ये बसण्यासाठी काय अवघड नसतं, काही गोष्टी लोकांच्या लगेच डोक्यामध्ये बसतात आणि तेच धरून चालतात. तर असं गैरसमज करून घ्यायचा नाहीये. हे जर पाचही ऑप्शन जर तुमच्या कुंडलीमध्ये असतील तर दुसऱ्या लग्नाचा चान्सेस आहे, अशा पद्धतीनं ज्योतिषशास्त्रामध्ये ठरलं जातं.
तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या ठिकाणी नंबर दिलेला आहे आणि हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आम्हाला तुम्ही पाठवून देऊ शकता. त्यानंतर आम्ही तुमच्या कुंडलीचे विश्लेषण करून योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करून देऊ. म्हणजेच काय की अनिष्ट ग्रहमान काय, उत्तम ग्रहमान काय, त्याची फळं काय आहेत, शिवाय तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि त्याच्यावरचे उपाय ते सुद्धा शांतीशिवाय आम्ही या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून सांगतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.